नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर मग हा नवा पर्याय नक्की करून पहा. भगर, शाबू आणि दह्यापासून तयार होणारा फुललेला मऊसूद जाळीदार ढोकळा चवीलाही अप्रतिम, पचायलाही सोपा आणि दिसायलाही अगदी अप्रतिम दिसतोय. तर ढोकळा ही रेसिपी मी कशी बनवली आहे आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
उपवासाचा ढोकळा बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. ढोकळा बनवण्यासाठी लागणारा महत्त्वाचा घटक म्हणजे वरईचं तांदूळ म्हणजेच भगरीचं तांदूळ. तर 200 ग्रॅमच्या मेजरमेंट कपाने 1 कप वरईचं तांदूळ, याच कपाचं माप पाव कप मोठा साबुदाणा, याच कपाने अर्धा कप म्हणजे दही, त्याचबरोबर 1 चमचा तेल, चवीनुसार सेंधव मीठ, 1 चमचा जिरे, 2 चमचे साखर, 1 इंच आल्याचे काप, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 1 इनोचं पॉकेट. त्याचबरोबर आपल्याला बॅटर मिक्स करण्यासाठी आवश्यकतेनुसार पाणी. हे झालं ढोकळ्याचं सर्व साहित्य. आता आपण ढोकळा बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक रिकामं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये वरईचं तांदूळ टाकून घ्यायचं. हे तांदूळ 2 शिफ्टमध्ये मिक्सरला फिरवून याची बारीक अशी पावडर बनवून घेऊया. भगरीचं पीठ चाळण्यासाठी एक रिकामा बाउल आणि चाळण घ्यायची. त्याच्यामध्ये बारीक केलेलं पीठ टाकायचं आणि चाळून घ्यायचं. तर इथे मी भगर आणि शाबू भाजून न घेता आहे असा घेतलेला आहे. जर तुम्हाला भाजून घ्यायचा असेल तर हलकासा भाजून घ्यायचा 2 ते 3 मिनिटांमध्ये. त्याचा कलर चेंज अजिबात झाला नाही पाहिजे. या पद्धतीने भाजून घ्यायचा किंवा भाजून नाही घेतला तरी चालेल. तर आता इथे चाळून झालेला आहे. हा चाळ उरलेला परत मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आणि राहिलेल्या वरीच्या तांदळाबरोबर परत बारीक करून घेऊया. राहिलेलंही बारीक करून घेतलेलं आहे, हेही चाळून घ्यायचं. वरीचा राहिलेला चाळ आणि साबुदाणा सुद्धा मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेला आहे. आता याची सुद्धा आपण बारीक पावडर करून घेऊया. झाकण लावून घ्यायचं. आता मिक्सरला फिरवूया. बारीक केलेला साबुदाण्याची पावडर ही चाळून घेऊया. राहिलेला हा चाळ सुद्धा मिक्सरच्या भांड्यात परत टाकून बारीक करून घ्यायचा आणि चाळून घ्यायचा. येथे बघू शकता शाबू आणि भगरीची पावडर बनवून घेतलेली आहे, म्हणजेच बारीक असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. याच पद्धतीने पीठ तयार करून घ्यायचं.
शाबू आणि भगर हे मेजरमेंट परफेक्ट आहे, याच्यामध्ये अजिबात बदल करायचा नाही. याच प्रमाणात शाबू आणि भगर घेऊन ढोकळा बनवायला घ्यायचा, म्हणजे ढोकळा अगदी परफेक्ट होतो. तर तुम्हाला Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये अचूक प्रमाण आणि परफेक्ट रेसिपी पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या, जिरे, आल्याचे तुकडे, थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं याच्यात, साखर, सर्व पदार्थ टाकून झाल्यानंतर झाकण लावायचं आणि मिक्सरला फिरवून याचा जाडसर असा ठेचा बनवून घेऊया. आता बारीक केलेला ठेचा या भगरीच्या पिठामध्ये टाकून घ्यायचा. तर ठेच्यामध्ये साखर टाकल्यामुळे ढोकळ्याला थोडासा हलकासा गोड ट्विस्ट मिळतो, त्याच्यामुळे साखर ही टाकून घ्यायची. आणि ढोकळ्यामध्ये ठेचा टाकल्यामुळे ढोकळाही चवीला खूप छान लागतो, त्याच्यामुळे ठेचाही वापरायचा. चवीनुसार सेंधव मीठ, 1 चमचा तेल, 1 चमचा कच्च्या तेलाचे मोहन घातल्यामुळे ढोकळा चांगला जाळीदार आणि मऊसूत छान बनतो, त्याच्यामुळे 1 चमचा तेल टाकून घ्यायचं. आता याच्यामध्ये टाकूया अर्धा कप घेतलेलं दही. आता हे सर्व बॅटर एकत्रित मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला दह्यामध्येच मिक्स करायचं. दह्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये टाकूया पाणी. तर इथे मी 200 ग्रॅमच्या मेजरमेंट कपाने 0.75 कप इतकं पाणी घेतलेलं आहे. याच्यातलं किती लागतंय आपण ते पाहूयाच. तर पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं. तर सुरुवातीला मी अर्ध पाणी टाकते आणि अर्ध साईडला ठेवते. मिक्स करूया. तर याच्यामध्ये कुठेही गुठळ्या वगैरे गाठी झाल्या नाहीत पाहिजेत. तर याच्यामध्ये दही टाकल्यामुळे दह्याचंही पाणी सुटतं, त्याच्यामुळे सुरुवातीला किती पाणी लागतंय याचा अंदाज घेऊन पाण्याचा वापर करायचा. तर आता आपण राहिलेलं सर्व पाणी टाकून घेऊया, मिक्स करूया. तर इथे बघू शकता या पद्धतीने बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे कन्सिस्टन्सी थोडी घट्टच आहे. हे बॅटर शाबू असल्यामुळे मुरवून घ्यायचं आहे. तर याच्यावरती झाकण झाकायचं आणि मुरवून घ्यायचं. आता आपण 10 मिनिटं मुरवून घेऊया. बॅटर मुरतंय तोपर्यंत आपण केक टीन तयार करून घेऊया. तर ढोकळा वाफवण्यासाठी तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता, एखादा केक टीन किंवा चौकोनी भांडं, गोल भांडं किंवा एखाद्या ताटाचाही वापर करू शकता. तर इथे मी केक टीन घेतलेला आहे. याच्यामध्ये टाकूया थोडंसं तेल.
तर या केक टिनला सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं आतून. तर आता तेल ग्रीस करून घेऊया. तेल ग्रीस केल्यामुळे ढोकळा अगदी सहजरित्या निघला जातो बाहेर, त्याच्यामुळे तेल ग्रीस करून घ्यायचं. चला, तेलही आपलं ग्रीस करून झालेलं आहे आणि केक टीन तयार आहे. 10 मिनिटं झाल्यानंतर झाकण काढून बघूया. तर इथे बघू शकता याची कन्सिस्टन्सी. सुरुवातीला पीठ घट्ट होतं, आता पीठ मुरून थोडंसं पातळ झालेलं आहे. तर दह्याला पाणी सुटतं आणि शाबूही मुरला जातो, त्याच्यामुळे थोडंसं बॅटर पातळ होतंय. तर याच्यामध्ये आणखी पाव कप पाणी टाकून घ्यायचं. तर इथे मी ठेचा बारीक केलेल्या मिक्सरच्या भांड्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया. टोटल आपल्याला इथे 1 कप इतकं पाणी लागलेलं आहे. मिक्स करायचं व्यवस्थित. तर बघू शकता याची कन्सिस्टन्सी, या पद्धतीने बॅटर तयार करून घ्यायचं. आता या बॅटरमध्ये टाकूया पूर्ण 1 पॉकेट इनो. तर इनोवरती पाणी टाकायची अजिबात जरूर नाही, बॅटर आपलं पातळच आहे, याच्यातच मिक्स करून घ्यायचं. तर एकसारख्या दिशेने मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं आणि इनो ॲक्टिव्ह आहे तोपर्यंत हे बॅटर उकडायला ठेवायचं. इनो इनॅक्टिव्ह झाल्यामुळे हे बॅटर अजिबात परत फुगत नाही, त्यामुळे इनो ॲक्टिव्ह आहे तोपर्यंतच ढोकळा उकडायला ठेवायचं. तर आता इथं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. लगेच केक टीन घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे बॅटर सर्व ओतून घ्यायचं. जेवढं फास्ट होईल तेवढी ही फास्ट क्रिया करायची, म्हणजे ढोकळा छान स्पंजी आणि छान उकडला जातो. त्याच्यामुळे इनो ॲक्टिव्ह आहे तोपर्यंतच हे उकडायला ठेवूया. तर बॅटर ओतल्यानंतर थोडंसं टॅप करून घ्यायचं. आता उकडायला ठेवूया. तर एकीकडे आपलं पाणीही गरम झालेलं आहे, झाकण काढून घ्यायचं. आता याच्यामध्ये एखादं स्टँड ठेवा किंवा आहे असा केक टीन ठेवून घ्यायचा. याच्यावरती परत झाकण झाकून ढोकळा 15 ते 20 मिनिटं वाफवून घ्यायचा. तर आता आपण 15 ते 20 मिनिटं ढोकळा वाफवून घेऊया. तर ढोकळा वाफवताना सुरुवातीला गॅस 5 मिनिटं हाय फ्लेमवरती ठेवायचा आणि नंतर मध्यम आचेवरती ठेवायचा आणि ढोकळा वाफवून घ्यायचा. तर आता आपण 15 ते 20 मिनिटं हा ढोकळा वाफवून घेऊया. ढोकळा उकडतोय तोपर्यंत आपण एकीकडे दह्याची चटणी बनवून घेऊया. तर चटणीसाठी लागणारं साहित्य पाहूया. येथे बघू शकता पाव चमचा जिरे, 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे शेंगदाणा कूट, चवीनुसार सेंधव मीठ आणि पाव कप दही घेतलेला आहे. त्याचबरोबर पाव कप इथे मी पाणी घेतलेलं आहे. जेवढी तुम्हाला चटणी घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार पाण्याचा वापर करू शकता. याच्यामध्ये तुम्ही 5 ते 6 कढीपत्त्याची पाने वापरू शकता चटणीमध्ये.
तर तुम्ही लाल तिखटऐवजी या ठिकाणी हिरव्या मिरचीचा पण वापर करू शकता. 1 ते 2 हिरवी मिरची घ्यायची. हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेऊया. याच मिक्सरच्या भांड्यात जिरे, शेंगदाणा कूट, लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकायचं, दही. आता याला झाकण लावून मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर सुरुवातीला याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, दह्यामध्येच बारीक करून घ्यायचं. तर आता आपण बारीक करून घेऊया. तर इथे बघू शकता दह्याची चटणी तयार झालेली आहे बनवून. तर एका बाउलमध्ये ओतून घ्यायची. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप घेतलेलं पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. म्हणजे मिक्सरचं भांडं अगदी क्लीन होऊन निघतं आणि चटणी ही आपली तयार होते. आता फिरवून घेऊया. तर फिरवून घेतलेलं पाणी या चटणीमध्ये ओतून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी मस्त चटणी तयार झालेली आहे. 15 ते 20 मिनिटं झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं. गॅस बंद करून घ्यायचा. ढोकळा उकडलेला आहे का व्यवस्थित चेक करायचा. तर एखादी सुई घ्यायची किंवा एखादा काटा चमचा किंवा चाकूच्या साहाय्याने चेक करायचा. तर कढईमध्येच असताना ढोकळा चेक करायचा. तर आता आपण सुईच्या टोकाने मधोमध सुईचा टोक बुडवायचा आणि चेक करायचा. तर बघू शकता इथे अगदी सुई पूर्णपणे क्लीन येते, ढोकळा व्यवस्थित वाफवलेला आहे. आता आपण कढईच्या बाहेर केक टीन काढून घेऊया. तर हा उकडून घेतलेला ढोकळा थंड करून घ्यायचा. इथे ढोकळा थंड झालेला आहे. आता साईडच्या कडा रिकाम्या करून घ्यायच्या. तर चाकूच्या साहाय्याने रिकाम्या करायच्या. कडा रिकाम्या करून झाल्यानंतर या केक टीनवरती एखादी डिश पालथी घालायची आणि हा केक टीन उलटा करून घ्यायचा आणि वरून टॅप करून घ्यायचं आणि ढोकळा बाहेर काढून घ्यायचा. तर बघू शकता ढोकळा बाहेर काढलेला आहे, मस्त असा उकडलेला आहे. ढोकळ्याला तडका देण्यासाठी एकीकडे मी गॅसवरती तडका पॅन ठेवून घेतलेला आहे. याच्यामध्ये टाकूया 2 चमचे तेल. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये टाकूया पाव चमचा जिरे, 2 हिरव्या मिरचीचे लांब काप, मिरच्या आणि जिरे तळून घ्यायचे थोडेसे. याच्यामध्ये टाकूया 2 चमचे साखर, थोडंसं हलवून घ्यायचं. याच्यामध्ये टाकूया अर्धा कप पाणी.
तडक्या पॅनमध्ये पूर्ण साखर विरघळून घ्यायची आणि साखरेचं पाणी व्यवस्थित तयार करून घेऊया. साखर विरघळेपर्यंत हलवत राहायचं. साखर विरघळलेली आहे, पाण्यालाही उकळी आलेली आहे. इथे आपला तडका व्यवस्थित तयार झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा. आता हा बनवलेला तडका ढोकळ्यावरती टाकून घ्यायचा आहे. तयार झालेला हा ढोकळा आता आपण चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊया. तर जेवढे तुम्हाला छोटे मोठे पीस हवे आहेत त्यानुसार कट करून घेऊ शकता. तर इथे मी चौकोन आकारमध्ये पीस कट करून घेणार आहे. तर पीस कट करून झालेले आहेत, बघू शकता. याच्यातला मी एक पीस तुम्हाला दाखवणारही आहे. खूप स्पंजी दिसायलाही मस्त झालेला आहे. भरपूर याला जाळी पडलेली आहे, बघू शकता. थोडा मी तुम्हाला प्रेसही करून दाखवते. तर या ढोकळ्यावरून आता तयार केलेलं साखरेचं पाणी आणि तडका वरून टाकून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला थोडेसे पीस साईडला करूया, म्हणजे वरून तडका आणि साखरेचं पाणी व्यवस्थित मुरेल. या पद्धतीने पसरून घ्यायचा. आता याच्यावरून साखरेचं पाणी आणि तडका सोडून घेऊया. जसं की बेसनचा ढोकळा आहे, अगदी त्याच प्रकारे हा ढोकळा तयार केलेला आहे. तर इथे साखरेचं पाणी तडका व्यवस्थित सोडून घेतलेला आहे वरून. येथे बघू शकता उपवासाचा ढोकळा, त्याचबरोबर दह्याची चटणी तयार झालेली आहे. तर ढोकळा ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.